मेळघाट क्षेत्र हा घनदाट वनसंपदेने व्यापलेला असून मेळघाट क्षेत्रातील जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात वन उपवन उपलब्ध आहे. मेळघाटच्या जंगलात तेंदूपत्ता मोठ्या प्रमाणात उपलब्ध असून पेसा कायद्याअंतर्गत तेंदूपत्ता संकलनाचे काम केले जाते. पुढच्या हंगामापासून तेंदूपत्ता लिलाव युनिटच्या माध्यमातून करण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. पेसा कायद्याअंतर्गत मेळघाट पंचायत समितीत नव्याण्णव गावांपैकी तेंदूपत्ता लिलाव प्रक्रिया गेल्या तीन वर्षांपासून पूर्ण झाली आहे, ज्यामध्ये परिसरातील नव्याण्णव गावांमध्ये तेंदूपत्ता संकलन करून मजूर वर्ग आणि शासनाला मोठा राजस्व प्राप्त होतो. पेसा कायद्याच्या पूर्वीच्या नियमानुसार वनविभागाने तेंदूपत्ता संकलनाचे काम या युनिट अंतर्गत नव्याण्णव गावातून केले होते. याआधी वनविभागात तेंदूपत्ता संकलनाचे एकूण चार युनिट होते. बैरागड, धुलघाट रेल्वे, लवादासह संद्रावाडीचा समावेश आहे. सूत्रावर विश्वास ठेवायचे म्हटल्यास प्रत्येक युनिट वेगवेगळ्या कंत्राटदारांनी हाताळले होते. युनिटमध्ये वनविभागाला या प्रक्रियेतून चांगला महसूल मिळत होता. याशिवाय तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या मजुरांना मजुरी व बोनस आदी चांगल्या स्वरूपात मिळत असे. मात्र पेसा कायद्याअंतर्गत मेळघाट येथील तेंदूपत्ता संकलन गेल्या वर्षापासून सुरू असून त्यात पंचायत समिती क्षेत्रातील नव्याण्णव गावांचा थेट लिलाव प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये गेल्या तीन वर्षात मजुरांच्या प्रश्नावर मजुरी, बोनस आदी विविध बाबी समोर आल्या आहेत. पेसा कायद्याअंतर्गत सुरू असलेल्या तेंदूपत्ता संकलनाच्या प्रक्रियेत बोनस थांबवण्यात आला आहे. त्याचबरोबर या प्रक्रियेची माहिती बाहेरील कंत्राटदाराकडून नीट घेतली जात नाही. गेल्या दोन वर्षांपासून बाहेरील कंत्राटदारांना या प्रक्रियेत सहभागी होणे शक्य झाले नाही, ज्यामध्ये प्रसिद्धीचा मोठा अभाव होता. दरवर्षी पंचायत समिती स्तरावर ही प्रक्रिया मॅनेज होत असल्याचा आरोप सुद्धा यावेळी होत आहे. यावर्षी होणाऱ्या तेंदूपत्ता संकलन प्रक्रियेतील नव्याण्णव गावांसाठी पंचायत समिती विभागानेही चार युनिट तयार करून वनविभागाच्या धर्तीवर तेंदूपत्ता लिलाव प्रक्रिया राबवावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. सुलेमान मेमन, शकील अहमद, तस्मीन शेखसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.